बिना झंझट कुठलेही सिक्रेट मसाले न टाकता अगदी चटपटीत आणि झटपट होणारी मेथी पनीरची रेसिपी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, आज बनवते मेथी पनीर. मुलं आहे ना पनीर खातात पण मेथी खात नाही, म्हणून ही आज मेथीमध्ये बनवते. त्याच्यासाठी साहित्य घेतले. इकडे मी मेथी घेतली आहे आणि पनीर घेतलंय. पनीरचे छान पीस करून घेतलेत बघा. इकडे टॅमॅटो घेतलाय, टॅमॅटोची एका प्युरी करून घेतली आहे. एक कांदा घेतलाय, त्यातला अर्धा कांदा मी बारीक कापून घेतलाय आणि अर्धा कांदा उभा कापलेला आहे. इकडे एक मिरची घेतली, इकडे मिरची आणि लसूण टेचून घेतले आणि दोन अख्ख्या मिरच्या घेतलेल्या आहेत फोडणीसाठी. अगोदर आहे ना हे पनीर मी पीसमध्ये कापून घेतलेलं आहे, ते ह्या बाउलमध्ये टाकून घेते. अगोदर उभा कांदा जो कापून घेतला होता तो कांदा टाकते याच्यामध्ये. थोडीशी लसूण आणि मिरचीची पेस्ट म्हणजे ठेचा जो करून घेतला होता तो टाकते. चवीनुसार मीठ टाकते पण कमी. घरगुती मसाला, थोडंसं तेल टाकते आणि आता ना हे छान याला लावून घ्यायचंय. हलक्या हाताने फिरून घ्यायचंय कारण पनीर नाजूक असतं. बघा हे छान लावून झालेलं आहे. तोपर्यंत भाजीची तयारी करते. तेल छान तापलंय. बारीक केलेला कांदा होता तो टाकते अगोदर. लसूण आणि मिरची घेतली होती ती टाकते. लाल दोन मिरच्या घेतल्या होत्या त्यातली एक मिरची याच्यामध्ये टाकते. चवीनुसार पण कमी मीठ टाकते कारण पनीरमध्ये टाकलेलं आहे मीठ. घरगुती मसाला, मसाले ना आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा मसाले छान फ्राय झाले. आता टॅमॅटो प्युरी जी करून घेतली होती ती टाकते. थोडंसं पाणी टाकून ही ग्रेव्ही छान शिजून घेते.
मंद आचेवर ठेवून देते. पॅनमध्ये ना तेल टाकलेलं आहे आणि जो पनीर आणि कांदा घेतला होता तो मी याच्यामध्ये टॉस करून घेते. अगदी हलक्या हाताने करायचंय. बघा, मंद आचेवर ठेवला होता मसाला, किती छान तयार झालेला आहे. आता जी मेथी धुवून घेतली होती कापून ती टाकते याच्यामध्ये. एक दोन मिनिटासाठी आहे ना मंद आचेवर ठेवून देते. बघा, आपलं पनीर सुद्धा छान तयार झालेलं आहे. गॅसवरनं बाजूला करते कारण आता आपल्याला हे मेथीमध्ये टाकायचंय. बघा, मस्तपैकी दोन मिनिटं झालेली आहेत. मंद आचेवर छान भाजी तयार झालेली आहे आपली. आता जे पनीर घेतलं होतं ना ते पनीर मी ह्याच्यामध्ये टाकतेय. पनीर शिजण्यासाठी आहे ना पनीरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये टाकतेय आणि पाच मिनिटासाठी मंद आचेवर ठेवून देते. मित्रांनो बघा, आपली दोन मिनिटं झालेली आहेत. मंद आचेवर भाजी ठेवली होती. आता जी मी मिरची कापून घेतली होती ना ती वरून टाकते आणि थोडीशी कोथिंबीर टाकते. बघा, बिना झंझट आणि कोणतेही सिक्रेट मसाले न टाकता बनवलेली ही साधी सोपी डिश. गॅस बंद करून दोन मिनिटं झाकून ठेवते.
मित्रांनो, साध्या सोप्या आणि घरगुती मसाल्यामध्ये बनवलेली ही पनीर मेथीची रेसिपी, ही रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.